नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या K T Spardha Guru या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आज आपण अर्थशास्त्र या घटकावर शंभर प्रश्नाचा एक भाग पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहा, सुरुवात करू. अर्थशास्त्राची व्याख्या काय आहे? अर्थशास्त्राची व्याख्या, संसाधनाची योग्य व्यवस्थापन हे अर्थशास्त्राचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर संगीत खर्च म्हणजे काय? दुसरा सर्वोत्तम पर्यायाचे लागलेले मूल्य. तिसरं स्कारसिटी म्हणजे काय? तर मर्यादित संसाधनाचा पुरवठा व अमर्याद गरजा. चौथं मोल किंमत यांच्यामध्ये काय फरक आहे? तर मोल म्हणजे उपयुक्त उपयोगिता, तर किंमत म्हणजे बाजारी मूल्य होय. त्याच्यानंतर पाच, अर्थशास्त्राचा जनक कोणास म्हणतात? तर उत्तर आहे ॲडम स्मिथ. त्याच्यानंतर सहा, मागणीचा कायदा काय असतो? तर उत्तर आहे किंमत वाढल्यास मागणी कमी होते आणि किंमत कमी झाल्यास मागणी वाढते. पुढे पुरवठा म्हणजे काय? एखाद्या वस्तूची ठराविक किमतीला विक्रीसाठी तयार असलेली मात्रा म्हणजेच पुरवठा होय. समतोल किंमत कशी ठरते? तर मागणी आणि पुरवठा समान असतो तेव्हा समतोल किंमत ठरते. प्रश्न क्रमांक नऊ, मागणी नवल लवचिकता कशी मोजली जाते? उत्तर मागणीतील लव मागणीतील टक्केवारी भागिले किमतीमधील टक्केवारीतील बदल. दहा, उत्पादकाचे घटक कोणते आहेत? तर उत्तर जमीन, कामगार, भांडवल आणि उद्योजकता. अकरा, सीमांत उत्पादन म्हणजे काय? तर उत्तर आहे अतिरिक्त घटकांच्या वापरामुळे उत्पादनात झालेली वाढ. त्याच्यानंतर प्रश्न बारावा, घट घटते परतावा नियम काय सांगतो? उत्तर आहे एक घटक स्थिर ठेवून एक इतर घटक वाढल्यास उत्पादनातील वाढ कमी होते. पुढे घ्यायचं, सरासरी खर्च कसा मोजला जातो? उत्तर आहे एकूण खर्च भागिले उत्पादनातील संख्या. प्रश्न चौदा, लघुकालीन व दीर्घकालीन उत्पादनामध्ये काय फरक आहे? तर उत्तर लघुकालीन मध्ये काही घटक स्थिर असतात, तर दीर्घकालीन मध्ये सर्व घटक बदलू शकतात. प्रश्न पंधरा, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय? तर उत्तर एका देशाने एका वर्षात निर्माण केलेले वस्तू व सेवांचे मूल्य म्हणजेच राष्ट्रीय उत्पन्न होय. पुढे जी डी पी म्हणजे काय? तर देशांतर्गत उत्पादनाचे एकूण मूल्य म्हणजेच जी डी पी होय. पुढे प्रश्न सतरा, जी एन पी म्हणजे काय? तर देशाच्या नागरिकांनी निर्माण केलेल्या उत्पादनाचे एकूण मूल्य म्हणजे जी एन पी होय. चलन काढून टाकल्यावर मिळणारे राष्ट्रीय उत्पन्न काय असते? ते निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न आहे.
पुढे घ्यायचं, महागाई म्हणजे काय? वस्तू व सेवांच्या किमतीत सातत्याने होणारी चढ उतार म्हणजे महागाई होय. महागाई मोजण्यासाठी कोणता निर्देशांक वापरला जातो? तर उपभोक्ता किंमत निर्देशांक आणि घाईत किंमत निर्देशांक वापरला जातो. प्रश्न वीस, मागणी खर्च महागाई म्हणजे काय? उत्तर आहे जास्त मागणीमुळे होणारी किमतीतील वाढ. पुढे आहे उत्पादन खर्च महागाई म्हणजे काय? उत्पादन खर्च वाढल्यामुळे होणारी महागाई म्हणजेच वाढ होय. आरबीआय चा फुल फॉर्म काय आहे? Reserve Bank of India. R B I ची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पस्तीस ला झाली. C R R S L R मध्ये काय फरक आहे? तर सी आर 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 म्हणजे बँकेतील रोख रक्कम आणि एल एस एल आर म्हणजे भांडवलाची सुरक्षा. चलन धोरण म्हणजे काय? उत्तर, देशाच्या आर्थिक स्थिरतेसाठी बँकिंग प्रणालीद्वारे वापरलेली धोरणे. नाबार्डचे कार्य काय आहे? तर ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी वित्त पुरवठा करतो. चलन धोरण म्हणजे काय? तर चलन धोरण म्हणजे देशाच्या आर्थिक स्थितीसाठी बँकिंग प्रणाली वापरलेली धोरणे. पुढे नाबार्डचं कार्य काय आहे? नाबार्डचं कार्य आहे ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी वित्त पुरवठा करणे. P M G D Y म्हणजे काय? प्रधानमंत्री जनधन योजना. प्रधानमंत्री जनधन योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे दोन हजार चौदा. भारताचे आर्थिक नियोजन कधी सुरू झाले? उत्तर आहे एकोणीसशे एकावन्न. भारताचे आर्थिक नियोजन ही संकल्पना कोणत्या राष्ट्राकडून घेतली गेली? ती आहे रशियाकडून. हरित क्रांतीचा प्रभाव कोणत्या क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात झाला? उत्तर आहे उत्पादनामध्ये वाढ झाली. हरित क्रांतीचा कृषी उत्पादनामध्ये वाढ झाली, इथे तेवढं समजून घ्या. हरित क्रांतीचा प्रभाव कोणत्या पिकावर सर्वाधिक झाला? उत्तर आहे तांदूळ आणि गहू. जागतिक हरित क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? नॉर्मन बोरलॉग यांना म्हणतात. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? डॉक्टर स्वामीनाथन यांना म्हणतात. महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? वसंतराव नाईक यांना म्हणतात. भारताच्या जीडीपी मधील सेवा क्षेत्राचा वाटा किती आहे? सुमारे पन्नास ते साठ टक्के आहे. नीती आयोगाची स्थापना कधी झाली? एक जानेवारी दोन हजार पंधराला.
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चाळीस, डब्ल्यू टी ओ या संकल्पनेचा अर्थ काय? तर त्याचा अर्थ होतो जागतिक व्यापार संघटना. पुढे घ्यायचं, मनरेगा योजना कशासाठी आहे? उत्तर आहे ग्रामीण रोजगार हमी योजना. पुढे आहे एफ डी आय आणि एफ बी आय या यांच्या यांच्यामध्ये काय फरक आहे? एफ डी आय म्हणजे दीर्घकालीन गुंतवणूक, तर एफ बी आय म्हणजे शेअर बाजार गुंतवणूक. पुढे त्रेचाळीस, चालू खाते तूट म्हणजे काय? तर आयात निर्यात कमी. चालू खाते तूट म्हणजे काय? आयात जास्त निर्यात कमी. सपाट वसूल दर म्हणजे काय? तर दोन देशाच्या चलनाचे मूल्य ठरवणारी दर. मानवी विकास निर्देशांकाचे घटक कोणते? तर शिक्षण, आरोग्य आणि त्याचे दरडोई उत्पन्न. गरिबी रेषा कशी ठरवते? तर किमान उपभोगावर आधारित. भारताच्या विकासा विकासनशील अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये कोणती आहेत? उत्तर आहे जास्त लोकसंख्या, कमी जीडीपी, शिक्षणाचा अभाव. अठ्ठेचाळीस, लोकसंख्या वाढीचा विकासावर काय परिणाम होतो? उत्तर आहे संसाधनावर ताण वाढतो. एकोणपन्नास, स्वतंत्र व्यापाराचे फायदे कोणते आहेत? उत्पन्न खर्च कमी होतो आणि अधिक निर्यात होते. कस्टम ड्युटी म्हणजे काय? तर आयात व निर्यात या वस्तूवर लावला जाणारा कर म्हणजेच कस्ट कस्टम ड्युटी होय. पुढे भारतातील प्रमुख निर्यात वस्तू कोणत्या? तर औषध, सॉफ्टवेअर, कापूस, पेट्रोलियम उत्पादने. बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजे काय? उत्तर आहे देशाच्या आर्थिक व्यवहारातला ताळेबंद. संसाधनाचे वर्गीकरण कसे केले जाते? उत्तर आहे निसर्ग संपत्ती, मानव संसाधने व भांडवल संसाधने. चोपन्न, ग्राहक अतिशय म्हणजे काय? तर एखाद्या वस्तूसाठी ग्राहकाने देण्यास तयार असलेल्या किमतीतील आणि दिलेल्या किमतीतील फरक असणे. सीमांत उपयुक्तता म्हणजे काय? प्रत्येक अतिरिक्त घटकामुळे मिळणारा आनंद किंवा उपयुक्तता होय. अर्थशास्त्राच्या दोन शाखा कोणत्या आहेत? मायक्रो इकॉनॉमिक्स आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स. पुरवठ्याचे घटक कोणते? उत्तम तंत्रज्ञान, उत्पादन खर्च व भत्ते. मागणी पुरवठा समतोल बदलत आल्यास असल्यास काय होते? तर किमतीत वाढ किंवा घट होते. कायदेशीर किमान किंमत म्हणजे काय? सरकारने ठरवलेली किमान किंमत विक्री किंमत. अर्थव्यवस्था तूट म्हणजे काय? सरकारचा खर्च उत्पन्नापेक्षा अधिक असणे म्हणजे अर्थव्यवस्थेतील तूट होय. एकसष्ट, उत्पादनाच्या दीर्घकालीन सरासरी खर्च वक्राचा आकार कसा असतो? उत्तर आहे यू आकाराचा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक बासष्ट, उत्पादनाच्या अर्थव्यवस्थेचे प्रकार कोणते आहेत? उत्तर अंतर्गत अर्थव्यवस्था आणि बाह्य अर्थव्यवस्था. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, समष्टी उत्पादक म्हणजे काय? तर एखाद्या अर्थव्यवस्थेत सर्व घटकांनी मिळून केलेले. चौसष्ट, पूर्ण क्षमतेने उत्पादन करणे म्हणजे काय? तर साधनाचा अधिकतम उपयोग करणे. पासष्ट, अधिविशेषण उत्पादन म्हणजे काय? मागणीपेक्षा अधिक उत्पादन होणे. सहासष्ट, राष्ट्रीय उत्पादनाची वाढ का महत्वाची आहे? देशाचा विकास दर्शवतो. सदुसष्ट, स्थिर किंमत व चालू किंमत जीडीपी मधील फरक काय? स्थिर किंमत महागाई वगळून मोजणे. अडुसष्ट, राष्ट्रीय बचत म्हणजे काय? सरकारी व वैयक्तिक बचतीचा एकत्रित आकडा. एकोणसत्तर, चालू महागाईचा परिणाम कोणत्या गट गटावर होतो? उत्तर, निर्धन लोक आणि निश्चित उत्पादन असलेले लोक. सत्तर, रिझर्व्ह बँकेचे मुख्य कार्यालय कुठे आहे? उत्तर, ते आहे मुंबई. रिझर्व्ह बँकेचे मुख्य कार्य काय आहे? चलनाची स्थिरता आणि वित्तीय व्यवस्थापन. बहात्तर, चलनवाढ नियंत्रित करण्याचे दोन प्रकार कोणते आहेत? आर्थिक आणि आर्थिक धोरण. साखळी त्र्याहत्तर, साखळी निर्देशांक कशासाठी उपयोगी आहे? उत्तर आहे किमतीतील बदल मोजण्यासाठी. चौऱ्याहत्तर, केंद्रीय बँक केंद्रीय बँक परकीय चलन राखीव कशासाठी वापरते? उत्तर, चलन स्थिर ठेवण्यासाठी. स्वस्त आयातांचा देशातील उत्पादनावर काय परिणाम होतो? तर स्थानिक उत्पादकांच्या स्पर्धेत घट होते. शहात्तर, चालू खाते व भांडवली खाते यातील फरक काय आहे? उत्तर आहे चालू खाते व वस्तू सेवांचा वापर दाखवत दाखवते तर भांडवली खाते गुंतवणूक दाखवते. सत्याहत्तर, अवमूल्य म्हणजे काय? चलनाचे परकीय चलनाच्या तुलनेत मूल्य कमी असणे. भारतीय चलन म्हणजे स्वकीय चलनाचे परकीय चलनाच्या तुलनेत मूल्य कमी असणे. अठ्याहत्तर, जागतिक व्यापाराचे फायदे कोणते आहेत? उत्पादन खर्च कमी होतो आणि नवीन बाजारपेठा मिळतात. एकोणऐंशी, पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते? पुतळे सम पूर्ण समतोल आर्थिक विकास साधला जातो. ऐंशी, औद्योगिक धोरण एकोणीशे एक्क्याण्णवचा मुख्य हेतू काय होता? खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण. उखाजा. मनरेगा योजना कशाशी संबंधित आहे? उत्तर, ग्रामीण भागात रोजगार उपलब्ध करून देणे. मनरेगा ग्रामीण भागात किती दिवसाचा रोजगार उपलब्ध करून देतो? उत्तर आहे शंभर दिवसाचा. जर शंभर दिवसाचा जर रोजगार उपलब्ध नाही करून दिला तर त्यांना बेरोजगार भत्ता दिला जातो. त्र्याऐंशी, जीएसटी म्हणजे काय? उत्तर आहे गुड सर्व्हिस टॅक्स किंवा वस्तू सेवा कर, अप्रत्यक्ष कर प्रणाली. चौऱ्याऐंशी, डिजिटल इंडिया कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? उत्तर, देशातील डिजिटल सेवा सुलभ करणे. पंच्याऐंशी, मानवी भांडवल म्हणजे काय? तर उत्तर आहे शिक्षण आणि आरोग्यामध्ये गुंतवणूक करणे. शहाऐंशी, शाश्वत विकासाचे तीन घटक कोणते आहेत? उत्तर आहे आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय. सत्याऐंशी, लोकसंख्या वाढ आर्थिक विकासासाठी कशी हानिकारक ठरते? संसाधनावरील ताणतणाव वाढतो. अठ्ठ्याऐंशी, गरिबी हटाव ही योजना कोणत्या पंतप्रधानांनी सुरू केली? तर ती आहे इंदिरा गांधींनी. एकोणनव्वद, भारताच्या शहरीकरणाचा विकासावर काय परिणाम झाला आहे? उत्तर आहे सेवा क्षेत्रामध्ये वाढ झाली आणि शेती क्षेत्रामध्ये घट झाली. नव्वद, आर्थिक किंमत नियंत्रण म्हणजे काय? उत्तर आहे सरकारने ठरवलेली किंमत किंवा जास्तीत जास्त किंमत. एक्क्याण्णव, स्पर्धात्मक बाजाराचे महत्व काय आहे? उत्तर आहे ग्राहकासाठी आर्थिक कायदेशीर पर्याय निर्माण होतो. ब्याण्णव, एकर अधिकार बाजारात उत्पादकाचे वर्चस्व कसे असते? तर उत्तर आहे उत्पादकाकडे संपूर्ण बाजाराचा ताबा असतो. त्र्याण्णव, इतर स्पर्धात्मक बाजाराचा फायदा कोणत्या प्रकारच्या ग्राहकांना होतो? तर उत्तर आहे सर्वसामान्य ग्राहकांना. मूल्यवर्धनावर बाजारातील स्पर्धेचा कसा परिणाम होतो? उत्तर आहे स्पर्धेमुळे किमती कमी होतात. हरित विकास म्हणजे काय? उत्तर आहे पर्यावरणाचे हानी न होता केलेला विकास म्हणजे हरित विकास होय. कार्बन उत्सर्जन यंत्रणासाठी कोणती उपाययोजना आहे? उत्तर आहे हरित तंत्रज्ञानाचा वापर, नवीन ऊर्जा संशोधनाचा विकास. सत्त्याण्णव, जैवविविधतेचे संवर्धनाचे महत्व काय? उत्तर आहे परिसंस्था संतुलित राहते. अठ्ठ्याण्णव, हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या राज्यातून झाली? उत्तर आहे पंजाब. नव्याण्णव, ऑपरेशन फ्लड ही योजना कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे दुग्ध उत्पादन. त्याच्यानंतर शंभर, अर्थशास्त्रातील पहिले नोबेल पारितोषिक विजेते भारतीय व्यक्ती कोण आहेत? उत्तर आहे अमर्त्य सेन यांचे. ठीक आहे, अशा प्रकारे शंभर प्रश्नाची सिरीज आपण अर्थशास्त्राची पाहिली. धन्यवाद.